दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या? माझ्या धन्याच्या. चंदनाचा पाटवर सोनियाचे ताट, उटणे लेपूनही भारली पहाट. दीप लावू आशेचे सरताना रात, अभ्यंगाने करू नवीन सुरुवात. झाली कशी लगबग ही तोरणे दारात, वणती करे मिळमिळ कंदील अंगणात. मांगल्याचे तेज पसरुनी तेवत ही सुखाची वाट. आज घरात खुले रांगोळी, चैतन्याची हवा हिवाळी, उजळून आली दिवाळी, उजळून आली दिवाळी. चंदनाचा पाटवर सोनियाचे ताट, उटणे लेपूनही भारली पहाट. दीप लावू आशेचे सरताना रात, अभ्यंगाने करू नवीन सुरुवात. झाली कशी लगबग ही तोरणे दारात, पणती करे मिणमिण कंदील अंगणात. मांगल्याचे तेज पसरुनी तेवत ही सुखाची वाट. आज घरात खुले रांगोळी, चैतन्याची हवा हिवाळी, उजळून आली दिवाळी, उजळून आली दिवाळी. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या? माझ्या धन्याच्या. गाई म्हशी कोणाच्या? माझ्या बाई धन्याच्या.
पाडव्याचा गोडवा काळजाच्या आत, औक्षवंत क्षण झाले भाग्याची साथ. पाडव्याचा गोडवा काळजाच्या आत, औक्षवंत क्षण झाले भाग्याची साथ. लक्ष्मीची पाऊले येता घरात, हळुवार बांधती नात्यांची गाठ. सौभाग्याचे लेणे लेऊन ताऱ्यांची करून बरसात, आज मनात सुरांच्या ओळी पावित्र्याची ओढ निराळी. उजळून आली दिवाळी, उजळून आली दिवाळी. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या? माझ्या धन्याच्या. गाई म्हशी कुणाच्या? माझ्या धन्याच्या. उजळून आली दिवाळी.
या ठिकाणी चित्रकला महोत्सव एक नवीन आनंदनगरीसारखं मला या ठिकाणी बघायला लागलं, बघायला मिळत आहे. तर या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र देसले सर, सचिव आदरणीय देसले मॅडम आणि दिदी, या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो की या.
नाही भारली पहाट. दीप लावू आशेचे सरताना रात, अभ्यंगाने करू नवीन सुरुवात. झाली कशी लगबग ही तोरण दारात, पण ती करे मिणमिण कंदील अंगणात. मांगल्याचे तेज पसरुनी तेवत ही सुखाचे.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उठण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उठण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात नाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
तेल नाही तूप नाही पणतीमध्ये पाणी ग, ज्योती संगी ज्योत गाई दिवाळीची गाणी ग.
अद्भुत लीला माझ्या साईंची, ह्याची डोळा पाहिली.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नऊ लाख दिवे निळ्या आभाळी, वसुंधरा अशी चंद्राला ओवाळी.
चंद्र वसुधेला सखा रे भेटला, पाठीशी राहो तशी छाया रे. वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. घर घर उजळी ते मानवतेचे तेजाच्या पाऊली.
घर घर उजळी ते मानवतेचे तेजाच्या पाऊली. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या. दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या.
कोते मला तुमचं आणि मुलांचं इतकं कौतुक करावं वाटतं की त्याच्या त्याच्यासाठी माझ्याकडे शब्दसुद्धा नाही आहे. म्हणजे खूप तुम्ही छान मार्गदर्शन करताय मुलाला आणि जे याच्यामुळं माझं मन असं भरभरून आलं. मला माझं आहे ना तीस वर्षाच्या जुनं समजा अ, शिक्षकाची आठ ध्यान येते आणि आठवण येते की ते इतकं प्रेम करत होतं, तुमच्या सारखेच प्रेम करत होते माझ्यावर. आणि त्याच्यामुळं आता जी प्रगती झालेली शाळाची तुमची खूप छान झालेली आहे.
संस्कार इंग्लिश स्कूलबद्दल मी एवढंच सांगेल, माझी मुलं संस्कार इंग्लिश स्कूलमध्ये आहे. तर मी एवढंच सांगेन की मी अ, खूप ऐकलं होतं या स्कूलबद्दल, अ, तर ओव्हरऑल मला मिळतंय जे मला पाहिजे ते मुलांसाठी माझ्या.
विष्णू शामराव वाघ.
हां, आणि आता बोला, प्र प्रतिक्रिया द्या ना.
एकदम व्यवस्थित केलं मुलांना पण आणि परत पण छान आहे.
हं.
पुन्हा म्हणून होतो.
हां.
खूप चांगली ॲक्टिव्हिटी घेतली त्यांनी. आम्हाला वाटलं म्हणजे अं, घरून त्यांनी हे जे वेस्ट वगैरे बनवलं होतं ना, मग त्यापासून ते क्राफ्टपासून एवढं छान बनवलं आहे, खूप छान.
हं. तुमचं नाव सांगा ना.
जितेंद्र मनगटे.
Thank you sir.
Me Wagh madam. आता आम्ही बघ फिरून एकदा परत स्टॉल बघितले सगळे, तर खरंच आश्चर्य वाटतंय की इतके छोटे मुलं पण इतकं काहीतरी क्रिएटिव्ह बनवू शकता.
हं.
मला आज नव्याने कळतं की पेपर कपचा इतका चांगला यूज करू शकतो आपण, की फ्लावर्स बनवले मुलांनी, फ्लावर पॉट बनवले, पेन स्टँड बनवले.
हं.
इतक्या छान छान क्रिएटिव्हिटी ना खरं तर मुलांच्या डोक्यातून येऊ शकता ना.
प्रत्येक वर्षी आपण वेगळ्या पद्धतीने क्रिएटिव्हिटी तयार करून त्या पालकांना त्या पद्धतीचं एक छानसं गिफ्ट या दिवाळीच्या माध्यमातून वैचारिक असेल ते आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि याही वर्षी एक वेगळी क्रिएटिव्हिटी चित्रकला आणि हस्तकला प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण सर्व शिक्षकांनी ती विद्यार्थ्यांकडून तयार करून घेतली. जिथे जिथे गाईडलाईन्स लागल्या तिथे आपण सर्वांनी मदत केली आणि अतिशय सुंदर पद्धतीचं प्रदर्शन आज आपल्याला इथे पाहायला मिळालेलं आहे.
आणि ते आता आपल्याला बाहेर समाजामध्ये भेटायला लागलेत की नाही मॅडम मी संस्कारचा विद्यार्थी आहे. तर जेव्हा तो आपल्याला त्या आहे त्या स्वरूपामध्ये दिसतो तर आपल्याला त्याच्यातला एक एक लहानपणाचा जो गुण होता आपण सुरुवातीपासून पाहिलेला आणि त्याला आपण एनकरेज केलेलं होतं आणि तोच तो गुण घेऊन पुढे जातोय, तर आपण खरंच अभिमानाने ऊर भरून येतं. आणि हे सगळं जे आहे हे तुमच्या सर्वांमुळे शक्य आहे.
आली माझ्या घरी दिवाळी. नक्षत्रांचा साजले उनी रात्र अंगणी.